महिलांना कायद्याच्या चौकटीतून न्याय देण्याचा निर्धार – रुपाली चाकणकर. कोल्हापुरात महिला आयोगाच्या बैठकीत थेट संवाद. शाळांतील विशेष गस्त, तरुणांचे प्रबोधन यावरही भर.
महिलांच्या प्रत्येक प्रकरणात कायद्याच्या चौकटीत राहून त्यांना योग्य न्याय मिळवून देण्याचा महिला आयोगाचा निर्धार आहे, असे स्पष्ट प्रतिपादन राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी केले. कोल्हापूर पोलीस अधीक्षक कार्यालयात आयोजित आढावा बैठकीत त्यांनी महिलांच्या तक्रारीचा थेट आढावा घेतला आणि पोलीस व इतर संबंधित अधिकाऱ्यांना ठोस कार्यवाहीसाठी निर्देश दिले. या बैठकीस पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, पोलीस उपाधीक्षक सुवर्णा पत्की, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर, निर्भया पथकाच्या सहाय्यक निरीक्षक स्वाती यादव आणि इतर विभाग प्रमुख उपस्थित होते. चाकणकर यांनी महिलांवर अत्याचाराच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी तक्रारी प्राधान्याने नोंदवाव्यात, तपास प्रक्रियेत विलंब होऊ नये आणि आरोपींवर तातडीने कारवाई व्हावी यासाठी कठोर भूमिका घेण्याचे निर्देश दिले. विशेषतः जे आरोपी वारंवार न्यायालयात अनुपस्थित राहतात त्यांच्यावर वॉरंट काढण्याच्या प्रक्रिया त्वरित राबवण्याचा आदेश त्यांनी दिला. समाजात काही आरोपी निर्भयपणे फिरताना दिसतात आणि ते पीडित महिलांसाठी मानसिक त्रासदायक ठरते, त्यामुळे अशा आरोपींना कायद्याची कठोर जाणीव करून द्यावी लागेल, असेही त्या म्हणाल्या. जिल्ह्यात तृतीयपंथींसाठी जनजागृती मोहीम राबवण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. तसेच ग्रामसभेत विधवा प्रथा आणि बालविवाहविरोधी ठराव संमत करण्यावरही त्यांनी भर दिला. पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी महिलांसाठी सुरू असलेल्या विविध योजना आणि यंत्रणांची माहिती दिली. महिलांसाठी अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम, महिला लोकशाही दिन, भरोसा सेल, निर्भया पथक, हेल्पलाईन अशा योजना प्रभावीपणे राबवल्या जात असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. शाळा महाविद्यालयांमध्ये विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी विशेष गस्त ठेवण्यासोबतच तरुणांमध्ये सकारात्मक मानसिकता रुजवण्यासाठी प्रबोधन आवश्यक आहे, असे सांगत चाकणकर यांनी प्रशासनाला व्यापक उपाययोजनांची दिशा दिली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.